प्रिय नागरिक हो, नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत एक आदर्श आमदार कसा असावा. यामध्ये मी सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये लिहिलेल्या एका लेखाचा संदर्भ आहे. आमदार हा आपल्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असतो. तो जनतेच्या आशा, अपेक्षा आणि प्रश्नांचा आवाज असतो. म्हणूनच आमदाराने प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि जनतेच्या हितासाठी तत्पर असणे गरजेचे आहे. आमदार कसा असावा याचे उत्तर देणे खरोखरच फार अवघड आहे. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. प्रत्येक माणसाला, मग तो सामान्य असो वा गुंड प्रवृत्तीचा असो, त्याला आमदार त्याच्या सोयीप्रमाणे असावा असे वाटत असते. गुंड लोक आमदाराचे विश्लेषण आ आपल्या, म मतदारसंघातील, दा दादांचे, र रक्षण करणारा अशा प्रकारे करू शकतात. या उलट सामान्य माणसाचे असते, त्यांना हवा असतो सच्चा समाजसेवक, खरा समाजसेवक. आजकाल मतदारांना महत्त्व येते ते फक्त मतदान काळात. मतदान काळात उमेदवार मतदाराकडे मतांचे जोगवे मागत फिरत जातात. आपल्या घरातील सर्वांची मते आम्हालाच द्या, आमचे चिन्ह आहे टिंब टिंब टिंब. आपल्या काही समस्या असतील तर आपण बिनदिक्कतपणे आम्हाला सांगा, आम्ही निवडून आल्यावर तात्काळ आपल्या समस्या सोडवू. एवढे झाल्यावर आजी, ताई, माई, दादा वगैरे म्हणून निघून जातात. मग एकदा का निवडून आल्यावर हे दादा, मामा, ताई, माई म्हणणारे कधी नजरेस पडत नाहीत आणि आपल्या समस्या घेऊन त्यांना भेटायला गेलो तर हे तात्काळ समस्या समस्या सोडवणारे आमदार भेटण्यास देखील टाळाटाळ करतात. जरी कधी भेट झालीच तर निव्वळ सभ्य माणसाचा आव आणून म्हणतात, मी आपली समस्या विधानसभेत मांडणार आहे, त्याबद्दल मी वारंवार प्रश्न उपस्थित करीत आहे, त्याबद्दल निर्णय होताच ताबडतोब आपले प्रश्न सोडवले जातील आणि आता मला एका महत्त्वाच्या प्रश्नासाठी, कामासाठी जायचे आहे. तेव्हा मतदारांना नेमके हेच नको असते. मतदारांना पाहिजे असतो प्रचाराच्या वेळी केलेल्या आश्वासनांची पूर्तता करणारा आमदार. निवडून आल्यावर मिळालेल्या आमदार निधीचा वापर फक्त लोककल्याणासाठी, लोकांच्या विकासासाठी त्याने करावयास हवा. आमदार असा हवा ज्याला जाण आहे त्याने प्रचाराच्या वेळी केलेल्या आश्वासनांची, त्या दृष्टीने योग्य पावले उचलणारा आमदार हवा. लोकांच्या विकासासाठी, समृद्धीसाठी, आरोग्यासाठी प्रयत्न करणारा असा हा आमदार हवा. आपल्या मतदारसंघातील गुंडांचे, गुन्हेगारीचे उच्चाटन करून सामान्य माणसाला सुरक्षिततेची जाणीव करून देणारा असा हा आमदार असावा. आमदारांनी नेहमी जनतेशी संवाद साधायला हवा, त्यांचे प्रश्न समजून घ्यायला हवे, त्यांच्या अडचणीवर कायमस्वरूपी उपाय शोधण्यासाठी तो सक्षम असायला हवा. तसेच त्याच्या कार्यात पारदर्शकता आणि प्रामाणिकता असावी. तर मित्रांनो, एक आदर्श आमदार म्हणजे जो जनतेचे सेवक असतो, त्यांची समस्या सोडवतो आणि त्यांच्यासाठी एक चांगले भविष्य घडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो. आमदार कसा असावा याबद्दलचे माझे विचार ऐकून त्यानुसार सारासार सारासार विचार करा आणि आपल्या विभागात कोणता उमेदवार या पात्रतेत बसतो हे तपासून योग्य निर्णय घेऊन मतदान करा. धन्यवाद. Thank you.